ये ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे, घरच्या सर्वांना सुख समाधान आरोग्य शांती लाभू दे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते हा मंत्र म्हणून आपण संध्याकाळच्या देवपूजेला सुरुवात करतो. म्हणजेच काय, संध्याकाळी देवाजवळ दिवा लावतो, त्याची पूजा करतो, त्यानंतर तुळशीजवळ दिवा लावतो. आपल्या मुख्य दरवाजामध्ये सुद्धा आपण दिवा लावून माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी सज्ज होतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चातुर्मासाच्या निमित्ताने आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजामध्ये त्याचबरोबर तुळशीजवळ असं कोणतं काम केलं पाहिजे, त्याचं महत्त्व काय, या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आपण रोज संध्याकाळी देवाजवळ दिवा लावतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा, कोणासाठी लावायचा, त्यामुळे काय फरक पडतो, या गोष्टींचा आढावा या व्हिडिओतून तुम्हाला मिळेल. या गोष्टीला शास्त्राधार आहे, त्याचबरोबर महत्त्वसुद्धा अतिशय सुंदर आहे. दिवा का लावावा हे लक्षात आलं की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे सुद्धा लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्हीसुद्धा कमी होतं. यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशामध्ये टिकू शकत नाही असे जीव वातावरणामध्ये लगेच पसरतात आणि असे जीव अतिसूक्ष्म असल्यामुळे शरीरावर जी काही रंध्र म्हणजे छिद्र असतात त्याद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि आपलं स्वास्थ्य बिघडवायला सुरुवात करतात. परिणामी आपण आजारी पडायला लागतो. स्त्रियांच्या शरीरावरील छिद्र म्हणजेच स्त्रियांच्या शरीरावर वैज्ञानिक भाषेमध्ये सांगायचं झालं तर जी रंध्र असतात ती पुरुषांच्या शरीरावरील छिद्रांपेक्षा अतिशय मोठी असतात. त्यामुळे स्त्रियांच्या शरीरामध्ये जास्त प्रमाणात हे जीव प्रवेश करू शकतात व पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांच्या जटिल शरीररचनेनुसार स्त्रियांना जास्त धोका असतो. म्हणून स्त्रियांनी दिवा लावावा असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. याला शास्त्रीयसुद्धा आधार आहे. वातावरणामध्ये सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून आपण मिळवू शकतो, म्हणून दिवे लावायचे असतात. तसेच प्रकाशाची कमतरतासुद्धा आपल्याकडून भरून निघते. सूर्योदय आणि सूर्यास्त या वेळेमध्ये वातावरणामध्ये अनेक बदल घडत असतात. यावेळी प्रचंड डिस्टर्बन्स म्हणजे प्रचंड व्यत्यय आपल्याला येऊ शकतो. या काळामध्ये ऊर्जेची आवश्यकता असते आणि त्यामुळे सूर्यास्तानंतर नक्षत्रदर्शन होण्याआधीपर्यंत आपण दिवे लावू शकतो. आता तुम्हाला अजूनही कळलं नसेल की दिवे लावण्याची योग्य वेळ कोणती, नक्षत्रदर्शन म्हणजे काय. बघा, बऱ्याच वेळा आपण म्हणजे चंपाषष्ठीच्या वेळेस बघतो किंवा मग जेव्हा 12 गाडे ओढले जातात, खंडोबाची यात्रा असते किंवा आपली देवीची यात्रा असते, तर त्या ज्या संध्याकाळच्या पूजा केल्या जातात तेव्हा काय सांगितलं जातं की पहिली चांदणी पडल्याबरोबर आपल्याला त्या गोष्टीला सुरुवात करायची आहे किंवा तेव्हाच 12 गाडे ओढले जातात. तर नक्षत्र म्हणजे काय? आकाशामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ग्रह, तारे दिसत नसले तरी पण चांदण्या दिसतात. तर त्या चांदण्यांमधले काही ग्रह असतात, काही तारे असतात, पण ते अंतर खूप जास्त असल्यामुळे नेमका ग्रह कोणता, नेमके तारे कोणते ते आपल्याला समजत नाही. तर याचा अगदी सोप्या भाषेत अर्थ सांगायचा झाला तर चांदणी पडण्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये, आपल्या तुळशीजवळ, आपल्या मुख्य दरवाजामध्ये दिवा लावला पाहिजे. वातावरणामध्ये होणारे बदल आणि होणारी जीवजंतूंची वाढ ही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणामध्ये ज्या काही लहरी तयार होतात त्याद्वारेच आपण थोपवू शकतो. नाहीतर आज आपण खरं तर तेलाचे किंवा तुपाचे दिवे लावण्याची काहीच गरज नाही, पण त्याचा अर्थ काय आहे ते तुम्हाला समजलं असेल. त्यामुळे अजूनसुद्धा आपल्याकडे धार्मिक गोष्टीच्या आधारे का होईना या गोष्टी केल्या जातात. म्हणजे दिवे लावणं असेल, देवाजवळ रांगोळी काढणं असेल, देवांची पूजा केली जात असेल, तर या सगळ्या गोष्टींना काहीतरी अर्थ आहे आणि त्यामुळेच आपण ते लावतो. आणि इलेक्ट्रिकल दिव्यांद्वारे ज्या काही लहरी तयार होतात त्याद्वारे आपण या गोष्टी थोपवू शकत नाही. म्हणून आजसुद्धा तेलाच्या आणि तुपाच्या दिव्याला अतिशय महत्त्व आहे. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणामध्ये वाईट शक्तींचं प्राबल्य अधिक असतं. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचं मन आणि बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता अधिक असते. अशा वेळी लावलेला दिवा आणि त्यासमक्ष उभे राहून शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते ही प्रार्थना त्यांचं मनोबल नक्की वाढवू शकते. त्यामुळे अजूनसुद्धा तुमच्या घरातील लहान मुलाबाळांना शुभं करोती म्हणण्याची सवय लागलेली नसेल तर घरातल्या थोरामोठ्यांनी ही प्रार्थना त्यांना आवर्जून शिकवा. खरंच खूप चांगला परिणाम मुलांच्या मनावर होतो. मुलंसुद्धा कुठेतरी धार्मिक गोष्टी पाळायला लागतात आणि मुलांच्या मनातली भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. सायंकाळ आणि कातरवेळ या दोघांमध्ये फरक असतो. दिवसाला एकूण 8 प्रहर असतात. यात दिवसाला 4 आणि रात्रीचे 4 असे एकूण 8 प्रहर आपण म्हणतो. म्हणजे दिवसाचे आणि रात्रीचे मिळून एकूण 24 तास प्रत्येक दिवसाला असतात. तर त्यामध्ये दिवसभरात 4 प्रहर होतात आणि रात्रभरात 4 प्रहर पूर्ण होतात. असे आपण दररोज 8 प्रहर पूर्ण करत असतो. यामध्ये दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो. म्हणूनच आपण या वेळेला तिन्ही सांजा किंवा चारी सांजा असं काही भागांमध्ये म्हणतात. जो 4 ते 7 वाजेपर्यंत असतो. संध्याकाळचे 4 ते 7 वाजेपर्यंत दिवसाचा चौथा प्रहर सुरू होतो आणि त्यानंतर पुढे प्रदोषकाळ चालू होतो. संध्याकाळमध्ये सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ आणि प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातर वेळ असते.
तर तुम्हाला समजलं असेल की जेव्हा सूर्य मावळायला लागतो ती जी वेळ होते, सूर्य मावळण्याची वेळ आणि सूर्य मावळून झाल्यावरची वेळ म्हणजे सायंकाळ आणि प्रदोषकाळ याच्यामधली जी वेळ असते तिला कातर वेळ म्हणतात आणि जी 6:30 ते 7:30च्या दरम्यान असते. त्यामुळेच तुम्ही बऱ्याच ठिकाणी वाचलं असेल किंवा ऐकलं असेल, व्हिडिओद्वारे सुद्धा तुम्हाला बरीचशी माहिती या अगोदरसुद्धा मिळालेली असेल. मी सुद्धा सांगितलेलं आहे की संध्याकाळी आणि सकाळची जी काही 6:30 ते 7:30ची वेळ आहे ती अत्यंत महत्त्वाची असते. प्रत्येक दिवसानुसार ती बदलत असते, कारण कधीकधी बघा संध्याकाळ खूप लवकर होते, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अगदी 7-7:30 वाजेपर्यंत सुद्धा उजेड असतो. त्यामुळे जसं तुम्हाला कळेल की आता सूर्य मावळला आहे तर त्यानंतर तुम्ही दिवे लागणीला सुरुवात केली पाहिजे. जसं की उत्तरायणामध्ये सूर्य उशिरा मावळतो आणि दक्षिणायनामध्ये सूर्यास्त लवकर होतो, त्यामुळे संध्या समय वरखाली होतो. त्यामुळे आपल्याला कातरवेळसुद्धा बदलावी लागते आणि त्यानुसार पुढची कार्य करावी लागतात. ग्रामीण भागातील काही लोक सांगतात 7:30ला दिवा लावावा, कारण कामाख्या देवीचा 7:37 दिवा लावला जातो. तर अगदीच आपल्याकडे एकदम 7:30 झाली की दिवा लावला जात नाही. एकदम 12 वाजता कोणत्याही प्रकारचं काम केलं जात नाही. म्हणजे दुपारचे जे 12 वाजतात ना, तर मग त्याला असं म्हणतात की आपल्या आयुष्यात सुद्धा 12 वाजू शकतात, म्हणजे ही एक म्हण आहे ना. त्यामुळे मग 12 वाजून 1 मिनिट होऊ द्या, 2 मिनिटं होऊ द्या, थोडेसे 5-10 मिनिटं होऊ द्या, मग तुम्ही दिवा लावू शकतात. तसं फक्त म्हणायला म्हणतात की 12 वाजेची वेळ महत्त्वाची, संध्याकाळची 7:30ची वेळ महत्त्वाची, पण एकदमच 7:30 झाल्या झाल्या तुम्ही हे काम करू नका. 7:37 40 मिनिटं झाली की तुम्ही दिवा लावू शकता. तर कामाख्या देवीचा जो काही दिवा लावला जातो तिच्या मंदिरामध्ये, तर त्याची वेळसुद्धा 7:37 आहे संध्याकाळचे. परंतु पूर्वी तसं नव्हतं. पूर्वी गावाची ग्रामदेवता ही गावाची मुख्य अधिपती होती. वर्सकी पद्धती असायची. यात गावातील प्रत्येक घराला दिवस मोजून दिले जायचे. ज्याचा वार ठरलेला असायचा त्याने सूर्यास्त झाल्यावर ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये दिवा लावायचा. दिवा लावल्यावर घंटानाद व्हायचा आणि घंटानाद ऐकताच सर्वजण आपापल्या घरामध्ये देवाला आणि तुळशीला दिवाबत्ती करत असायचे. त्यावेळी ग्रामदेवतेला मोठा मानपान होता. आजसुद्धा गावागावांमध्ये ग्रामदेवतेला सर्वप्रथम मान असतो. लग्न असेल, घरामध्ये काही महत्त्वाचं कार्य असेल तरी पण ग्रामदेवतेला लोक विसरत नाही. अगदी काही लोक आता शहरी भागामध्ये स्थायिक झालेले असतात, तरी पण त्यांची जी काही लग्न कार्यासारखी किंवा काही शुभकार्य असतील तरी पण ते ग्रामदेवतेचं आवाहन अवश्य करतात, कारण या गोष्टीला तेवढं महत्त्वच आहे. ग्रामदेवतेला दिवा लावल्यानंतरच गावामध्ये प्रत्येक घराची दिवाबत्ती लागत असे. याच्या मागचं खरं कारण असं होतं की ग्रामदेवता दिवाबत्ती लावल्यावर राखणदारासोबत फेरफटका मारते आणि ज्याच्या घरामध्ये दिवाबत्ती लावली जाते तेथे ती वास करते, ज्याच्या घरात लावली जात नाही तेथून ती कायमस्वरूपी निघून जाते. आता तुमच्यापैकी बरेच जण विचारतील की जी वेळ तुम्ही सांगताय त्यावेळेस आमच्या घरात कुणीच नसतं, आम्ही कामानिमित्त, नोकरीनिमित्त, आमच्या व्यवसायानिमित्त बाहेर असतो आणि आम्हाला यायला त्या वेळेपेक्षा थोडासा उशीर होतो.
तर तुम्ही ज्या वेळेस तुमच्या घरामध्ये प्रवेश करतात, तुम्ही तोंड हातपाय धुवत असतील, फ्रेश होत असतील, त्यानंतर तुम्ही सर्वात पहिलं काम, भलेही कितीही वाजलेले असतील तरी पण तुमच्या रुटीनची सुरुवात तुम्ही देवाजवळ किंवा तुळशीजवळ दिवा लावून मगच करायची आहे. बाकी टेन्शन घेण्याचं काही कारण नाही. आता पूर्वी अशा गोष्टी नव्हत्या. पूर्वीचं जे काही जीवन होतं ते अतिशय साधं सिंपल होतं, पण आता गोष्टी बदललेल्या आहेत. तरी पण आपण जुन्या काही गोष्टी आपल्याबरोबर ठेवून त्यांचा वारसा पुढे चालवण्यासाठी आपल्याला ज्या वेळेस संध्याकाळी शक्य होईल की आता आपण घरी आलेलो आहोत तर आपण दिवा लावून मग आपल्या पुढच्या रुटीनला सुरुवात करूया. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी माता घुबडावर बसून येते. घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे. तर माता लक्ष्मी घुबडावर बसून येते आणि अनेक रूपं धारण करून जिथे दिवा लावणी होते त्या घरामध्ये प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचं लक्ष्मी माता आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि देवी लक्ष्मी या दोघी एकमेकांच्या सखी आहेत आणि काही धार्मिक कथांमध्ये असंही वाचायला मिळतं की तुलसी माता दुसरी तिसरी कुणी नसून भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी माता लक्ष्मीच आहे. तर कथा म्हटल्या की बऱ्याच गोष्टी आपल्याला वेगवेगळ्या ऐकायला मिळतात, पण आपल्याला या कथेमध्ये किंवा या माहितीमध्ये असं ऐकायला मिळतं की तुळस आणि माता लक्ष्मी दोघी एकमेकांच्या मैत्रिणी आहेत आणि कातरवेळी त्या एकमेकींशी गप्पा मारतात, म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. आपण आपल्या घरातल्या स्त्रियांनासुद्धा देवी लक्ष्मीचं रूप मानतो की ही आमच्या घरातली लक्ष्मी आहे. भलेही ती आपल्या घरातली मुलगी असेल, सून असेल किंवा कुणाची सासू असेल, आई असेल किंवा कोणतीही स्त्री, आपण तिला काय मानतो, आमच्या घरची ही लक्ष्मी आहे. म्हणूनच पूर्वीच्या काळच्या ज्या काही महिला होत्या त्यांना घराबाहेर पडायला मिळत नसायचं. आता आपण इतक्यात जाऊन आपल्या मैत्रिणीला भेटून येतो, आपल्या आवडीच्या लोकांना भेटून येतो आणि आपल्या भावना आपण त्यांच्यासोबत मांडू शकतो. अगदीच कुणाशी आपल्याला भेटणं जमलं नाही तर आपण काय करतो, सरळ आपला फोन काढतो आणि आपल्या आवडीच्या व्यक्तींशी बोलत बसतो, आपलं मन मोकळं करतो की ज्या व्यक्ती खरंच आपल्याला समजून घेतात आणि आपण ज्यांना अगदी विश्वासाने आपल्या मनातलं सांगू शकतो. पण यापूर्वीच्या बायका धड पत्रव्यवहार लवकर होत नसायचा किंवा मग माहेर सासर यात भरपूर अंतर आणि त्यातल्या त्यात कधीतरी भेट व्हायची आणि घरातल्या स्त्रियांना बाहेर पडायला मुभासुद्धा नव्हती. मग ते आपलं मन कुणाजवळ मोकळं करणार, त्यातल्या त्यात एकत्रित कुटुंब, नवऱ्यालासुद्धा सांगणं त्यावेळेस कठीण होतं. आता आपण आपल्या मनातली कोणतीही गोष्ट नवऱ्यापाशी किंवा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीशी अगदी सहजपणे मांडू शकतो. पण पूर्वीच्या काळी या गोष्टी नसल्यामुळे घरातल्या स्त्रिया आपल्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा आपल्याला पडलेलं स्वप्न, आपल्या मनात चाललेली हुरहुर, या सगळ्या गोष्टी तुळशीजवळ सांगायच्या. म्हणजेच काय, पूर्वीच्या काळातल्या स्त्रिया किंवा अगदीच सांगायचं झालं तर आपली आई, आजी किंवा पणजी यांच्या काळातील स्त्रिया तुळशीला आपली मैत्रीण मानायच्या. जर त्या कधी चुकून गावाला गेल्या, फिरायला गेल्या किंवा कुठेतरी त्यांचं जाणं झालं घर सोडून, तर आपल्या घराची काळजी घे किंवा आपल्या घरावर लक्ष ठेव, हे सगळं त्या तुळशीजवळ सांगून जायच्या. इतकं या दोघींमधलं नातं घट्ट असायचं. संध्याकाळी 6:30 नंतर तुम्ही कधीही दिवा लावू शकता. दिवा लावल्यावर घरातील महिलांनी हळदी कुंकवाचा करंडा घेऊन दारामध्ये उभं राहायचं. तुम्ही 5 मिनिटं किंवा अगदी 2 मिनिटं उभं राहू शकता. जणू काही त्यावेळेला माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करते असं समजून तुम्ही घराच्या उंबरठ्याला हळदी आणि कुंकू दोन्हीही लावायचं आहे. तुम्ही त्याच वेळेस तुमच्या कपाळाला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊ शकता. आता यामध्ये बऱ्याच जणी असा प्रश्न विचारतील की आमचे पती हयात नाहीत तर मग आम्ही हळदी कुंकू उंबरठ्याला लावलं तर चालेल का? नक्कीच चालेल. यामध्ये असा कोणताही नियम नाही की सुवासिनी महिलांनीच हे सगळं केलं पाहिजे. ज्या महिलांचे पती हयात नाही, देवाघरी गेलेले आहेत, अशा स्त्रियासुद्धा देवीचा मळवट भरू शकता, देवीची ओटी भरू शकता, देवाचं जे काही कार्य असतं तर त्या सगळं करू शकतात. देव फक्त ज्या महिला सुवासिनी आहेत, ज्यांचं घर एकदम सगळं म्हणजे त्यांचं अलबेल आहे अशांसाठी नाही, देव सगळ्यांसाठी आहे. मी तुम्हाला बऱ्यापैकी व्हिडिओंमध्ये हे सांगत आलेली आहे की देव हा भक्तीचा विषय आहे, भीतीचा नाही. त्यामुळे देवाबाबतीत तुम्ही इतर काही भीती बाळगत असाल तर ती बाळगू नका. देवाची भीती माणसानं कधी बाळगावी? जेव्हा आपण जाणून बुजून आपलं कर्म वाईट करतोय, आपण वाईट गोष्टींच्या संगतीत राहतोय किंवा वाईट गोष्टींना आपण साथ देतोय, त्यावेळेस माणसाने देवाच्या काठीला किंवा देवाला घाबरलं पाहिजे. कारण असं म्हणतात की देवाच्या काठीचा आवाज येत नाही पण वेळेला मार नक्की बसतो. त्यामुळे मग या गोष्टींना घाबरलं पाहिजे आणि ज्याला कर नाही त्याला डर कशाला, बरोबर की नाही? तर लक्ष्मीला आमंत्रण देण्यासाठी एक प्रकारे आपल्याला हळदी कुंकू घेऊन उभं राहायचं आहे. ज्यांना फक्त चातुर्मासातच हा नियम पाळायचा आहे त्यांनी 4 महिने पाळा, पण माझ्या मते तुम्ही जर 4 महिने हे करत राहिलात तर आपसुकच जेव्हा चातुर्मास संपेल तेव्हा तुम्हाला कुठेतरी आपण आज काहीतरी चुकतोय, काहीतरी आपल्याकडून राहून गेलंय असं वाटू शकतं. त्यामुळे साहजिक ही सवय तुम्हाला कायमस्वरूपी लागणार आहे. फक्त ज्या वेळेस तुमचा मासिक धर्म असेल, तुमच्या घरामध्ये मासिक धर्माचे नियम पाळावे लागत असतील तर त्यावेळेस तुम्ही फक्त या गोष्टी करू नका, बाकी तुम्ही कायमस्वरूपी या गोष्टी करू शकतात. आणि तुळशीजवळ तुम्हाला काय करायचं आहे, दररोज दिवा लावताना फक्त त्या दिव्याच्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये चिमूटभर हळद पावडर टाकायचं काम करायचं आहे. यामुळे काय होतं, देवी लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होते, ती तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करते आणि तुमच्या तुळशीजवळ जर दिवा असेल तर प्रभू श्रीहरी विष्णूंचा आशीर्वादसुद्धा तुमच्यावर कायमस्वरूपी राहतो. कारण जिथे माता लक्ष्मी तिथे श्रीहरी विष्णू आणि विष्णुप्रिया म्हणजे आपली तुळशी माता. त्यामुळे या सगळ्या गोष्टी जुळून येतात आणि तुमच्या घरामध्ये सुबत्ता यायला सुरुवात होते.
आता बऱ्याचशा गोष्टी आपल्या कर्मांवर अवलंबून असतात. आपल्याकडे फक्त पैसा येतोय आणि आपलं कर्म चांगलं नाही आहे, आपण वाईट गोष्टींना साथ देतोय, आपलं काम जे आहे ते आपण कुप्रवृत्तीने किंवा दुसऱ्यावर जळफळाट करत करत आहोत, तर मग या गोष्टींचा कधीच काही उपयोग होत नाही. आपल्याकडे असलेला पैसासुद्धा हळूहळू संपून जातो. त्यामुळे आपण आपलं कर्म नेहमी चांगलं ठेवायचं आणि चांगल्या गोष्टी आपण बघायच्या, चांगल्या गोष्टी करायच्या, त्यांना आपण साथ द्यायची. दुसऱ्याचं चांगलं होत असेल तर ते सुद्धा आपण स्वीकारायचं की यांचं चांगलं होतंय, माझं पण एक दिवस चांगलं होणार, अशी जर आपली वृत्ती असेल तर आपण कुणाशीही कधी तुलना करणार नाही. आपल्याकडे जे आहे ते त्यामध्ये आपण समाधानी राहू. त्यामुळे चातुर्मास असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही या गोष्टी नक्की करा. जेव्हा जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावतात, तुळशीजवळ दिवा लावतात, त्याचबरोबर तुमच्या मुख्य दरवाजाच्या एका कोपऱ्यामध्ये दिवा लावतात, तर त्यावेळेस दिव्याच्या खाली काही का होईना धान्य ठेवायला विसरू नका. खूप जास्त नाही पण 5 अक्षता का होईना तुम्हाला त्या दिव्याखाली नक्की ठेवायच्या आहे, जेणेकरून दिव्याला आपण आसन देतो आणि जे काही जीवजंतू जमिनीवर फिरत असतात, जे असंतुष्ट स्वरूपात किंवा काहीतरी अन्न पाण्याच्या शोधात फिरत असतात, त्यांना एक प्रकारे आपल्याकडून हे अन्नदान होतं आणि ते आपल्यावर संतुष्ट झाले की आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या वाईट बाधा किंवा प्रवृत्ती आपण ज्याला म्हणतो की ज्या नकारात्मक आहे त्या अजिबात प्रवेश करत नाही. तर देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्यामुळे घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचं संरक्षक कवच निर्माण होतं. त्यामुळे घरातील व्यक्तींचं वाईट शक्तींपासून रक्षण होतं. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटांपासून सुद्धा रक्षण होण्यास सहाय्य होते. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या म्हणजे 2 घटिकांच्या काळाला संधिकाळ असे म्हणतात. संधिकाळ हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ असल्यामुळे त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी या काळामध्ये देवाजवळ, अंगणातील तुळशी वृंदावनामध्ये किंवा घराच्या कुंडीत लावलेल्या तुळशीजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावण्याला अतिशय महत्त्व आहे. स्नान करून सूर्योदयाच्या पूर्वी संधिकाळात दिवा लावणं शक्य न झाल्यास स्नान न करता सुद्धा तुम्ही दिवा लावू शकता, पण तसंही शक्य झालं नाही तर सूर्योदयाच्या नंतर सुद्धा तुम्ही दिवा लावला तरी पण काही हरकत नाही. सूर्यास्तानंतरच्या संधिकाळात सुद्धा दिवा अवश्य लावावा. काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळप्रसंगी तिळाचे तेल वापरू शकतो असे आपल्या गुरुचरित्रामध्ये सुद्धा सांगितलेले आहे. दिव्यासाठी तूप किंवा तिळाचे तेल नसल्यास गोडे तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. दिनमानाप्रमाणे देवाच्या नित्योपचारामध्ये बदल होत असतात. दिवस मोठा होत गेला की सकाळची पूजा लवकर करावी आणि सायंकाळची उशिरा करावी. दिवस लहान होत गेला की सकाळची पूजा उशिरा आणि सायंकाळची लवकर. या दोन्ही विभागामध्ये पूजेचे टायमिंग तुम्ही फिक्स ठेवा आणि पूजा तसेच दिवे लागण सुद्धा करा. साधारणतः भाद्रपद ते माघ दिवस लहान असतो म्हणून दिवससुद्धा लवकर मावळतो.
तर दिवेलागण आपण लवकर करावी, म्हणजे जसा दिवस मावळतो त्यानुसार आपण दिवेलागण करू शकतो. फाल्गुन ते श्रावण दिवस मोठा असतो आणि चैत्र वैशाखामध्ये सायंकाळी 7 वाजतासुद्धा अंधार पडलेला नसतो. तर मी तुम्हाला हे सगळ्यात पहिल्यांदासुद्धा सांगितलं की 7:30 वाजता तरी अंधार पडलेला नसतो, त्यानंतर दिवस मावळला असं आपल्याला वाटतं. तर त्यानुसार तुम्ही दिवेलागण करू शकता. सूर्यास्ताची वेळ झाल्यानंतर दिवेलागण अवश्य करावी. दिवा सूर्योदयाआधी किंवा सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे, त्या प्रतीचा आपला ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच एक प्रकारे देवाची पूजा होय. कारण भगवंताला आजपर्यंत कुणीच प्रत्यक्षात बघितलेलं नाही आहे. वेगवेगळ्या अनुभवांमधून किंवा वेगवेगळ्या प्रत्ययांमधून आपणच त्याचं रूप साकार करत असतो आणि त्यानुसार आपण देवाला मानत असतो. तेव्हा प्रकाशाची पूजा हीच देवाची पूजा हे आपण मान्य करायला हवं आणि त्यासाठी रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ आपल्या देवाजवळ, त्याचबरोबर तुळशीजवळ, घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेर म्हणजे एका साईडला दिवेलागण करणं किती महत्त्वाचं आहे हे आता तुमच्या लक्षात आलं असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.